नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदाची श्रीरामनवमी सहा एप्रिलला जी आपण सर्वजण साजरी करणार आहोत त्या दिवशी करावयाचा अतिशय सोपा आणि अतिशय उपयुक्त असा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आपल्या घरात सुखशांती नांदण्यासाठी तसेच आपली आर्थिक संकटे दूर होण्यासाठी, आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, श्रीरामांना आपण श्रीरामांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा उपाय श्रीरामनवमी दिवशी सर्वांनी नक्की करायचा आहे. उपाय सर्वांना जमेल आणि सर्वांना करता येईल असा अतिशय सोपा आहे. हा उपाय करून आपण श्रीरामांची कृपा नक्की प्राप्त करून द्यायचे घ्यायची आहे. यंदाची रामनवमी सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी आपण सर्वजण श्रीराम बाप्पांची मनापासून यथोचित पूजा करायची आहे. तसेच आपले जे मागणे आहे ते देखील श्रीरामांना मागायचे आहे आणि या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तो मंत्र नक्की सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे. तसेच हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहे. तर तुम्ही या मंत्राचा रामनवमी दिवशी नक्की जप करा आणि त्याचा प्रभाव तुम्ही स्वतः पाहाल. या मंत्राने देव लवकर प्रसन्न होतात, त्यामुळे घरात आनंद टिकून राहतो. भगवान रामाला पिवळे कपडे आवडतात, त्यामुळे या दिवशी पिवळे वस्त्र देवाला अर्पण करावे, ते खूप शुभ मानले जाते. तसेच रामनवमीच्या दिवशी आपल्याला शक्य असेल तर गरिबांना अन्न वस्त्र हे देखील दान करा आणि या मंत्राचा जप आपल्या घरी केला मन आपल्या घरी देवासमोर बसून केला तरी चालेल किंवा एखाद्या श्रीरामांच्या मंदिरात जाऊन हा जप करायचा आहे. हा मंत्र पुढील आहे: श्री राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. मंत्र पुन्हा एकदा म्हणते आहे मी. श्री राम राम मा रामेती राम रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. हा मंत्र एकशे आठ वेळा नक्की म्हणायचा आहे आणि सर्वांनी श्रीरामनवमी दिवशी याचा लाभ घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.